Attention, attention, attention. Bigg Boss मराठीच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे एक लव्ह ट्रायंगल. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. उद्या बिग बॉसच्या भागामध्ये आपल्याला एक लव्ह ट्रायंगल पाहायला मिळणार आहे आणि त्या लव्ह ट्रायंगलमुळे एका कंटेस्टंटचा हार्ट ब्रेक झालेला आहे. याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आव्हान आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काल आपल्यासमोर 2-3 प्रोमो आले होते, ज्यामध्ये वैभव आणि इरिनाची लव्ह स्टोरी झाली असं देखील टायटल आपल्याला पाहायला मिळालं होतं. तसेच vaibhav chavan हा इरिनासोबत फ्लर्ट करताना देखील पाहायला मिळाला होता. आता समोर एक नवीन माहिती आलेली आहे, ज्यानुसार इरिना आणि vaibhav chavan गार्डनमध्ये बसलेले आहेत आणि इरिना तिथे तिच्या बोलण्याने वैभवला इम्प्रेस करते. त्यावरती तो ही किती क्यूट आहे राव असे म्हणतो, ज्यामुळे aarya jadhav हिचा हार्ट ब्रेक झालेला आहे. आणि वैभव आणि इरिनाला सोबत बघून आर्याला त्रास होत आहे आणि ती घरातील एका कंटेस्टंटला अशी देखील म्हणत आहे की मला हे सहन होत नाहीये, मी त्याला दुसरं कोणासोबत बघू शकत नाहीये आणि ती तिथे खूप रडत आहे. त्यानंतर aarya jadhav गार्डनमध्ये अभिजित सावंत आणि अजून एका कंटेस्टंट सोबत बसलेली दाखवली आहे, जिथे vaibhav chavan येतो आणि अभिजित त्याला सांगतो की तू आर्याशी एकदा स्वतःहून बोलून घे. तेव्हाच aarya jadhav त्याला सांगते की मला तू दुसऱ्या कोणासोबत बसलेला आवडत नाहीये आणि मला तुझ्यासाठी कुठेतरी फीलिंग्ज आहेत आणि एक नॅचरल अट्रॅक्शन क्रिएट झाले. त्यावरती vaibhav chavan तिला असे सांगतो की मी तुला कुठलेही इंटेन्शन दिले नाहीयेत. त्यावरती aarya jadhav त्याला असं म्हणत आहे की तू मला कुठलेही इंटेन्शन दिले नसले तरी मला नॅचरली तुझ्याबद्दल एक अट्रॅक्शन वाटत आहे. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच vaibhav chavan आणि aarya jadhav ही जोडी तुम्हाला बघायला आवडेल का हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.